नमस्कार. आज मस्त असा फटाफट होणारा दहा ते पंधरा मिनिटात होणारा तुकडा तांदळाचा पुलाव कसा बनवायचा ही रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बनवायला खूप सोपी आहे आणि खायला तर खूप टेस्टी लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. मंडळी, काही सजेशन्स वगैरे असतील तर तुम्ही कमेंटद्वारे मला देऊ शकता. काही नवीन रेसिपीज जरी पाहिजे असतील तरी त्या तुम्ही मला सुचवू शकता. मी नक्की तो व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर आणेन. इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, तेजपत्ता घेतलेला आहे, काही काजूचे तुकडे घेतलेले आहेत, खडे मसाल्यामध्ये दालचिनी, मिरे, लवंग घेतलेले आहे, पाव किलो मटार घेतलेले आहेत सोलून, लसूण आल्याची पेस्ट घेतलेली आहे आणि एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे, जे तुकडा तांदूळ साठ नंबरचा आहे. तांदूळ आधी धुवून त्यातील पाणी काढून तसंच दहा पंधरा मिनिट ठेवायचं आहे. फोडणीसाठी मी इथे एक चमचा तुपाचा वापर करत आहे. तुम्ही तेल घातलं तरी देखील चालेल. एक चमचा तूप आणि एक चमचा तेल घातलेला आहे. अर्धा लहान चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे भाजून झाले की त्यामध्ये लगेच खडे मसाले घालायचे आहेत. एक वेलची घेतलेली आहे, ती त्याचं जे तोंड असतं ते फोडून घालायचं आहे. आता खडे मसाले छान भाजून झाले तुपामध्ये की त्यामध्ये लसूण आल्याची पेस्ट, हिरवी मिरची ही भाजून घ्यायची आहे. लसूण आल्याचा कच्चापणा गेला की त्यामध्ये मग काजूचे तुकडे आणि मटार घालायचे आहेत. ते लसूण आल्याची पेस्ट भाजून झालेली आहे. आता यामध्ये मी काजू घातलेले आहेत. काजू अख्खे घातले तरी देखील चालतील. आणि हे मटारचे तुकडे, सॉरी मटार <laughs> हे छान तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही फ्राय करायचं, एखादा मिनिट फक्त तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. आता यातला एक सिक्रेट पदार्थ शाही बिर्याणी मसाला दोन चमचे घालायचा आहे. या मसाल्यामुळे पुलावाला छान टेस्ट येते. आता हे सर्व परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. मसाल्यांचा सुगंध आला की यामध्ये मग आपल्याला जे आपण तांदूळ भिजवून ठेवलेले होते ते घालायचे आहेत. तांदूळ असा आधी भिजवून ठेवला, त्यातले पाणी काढले की भात हा छान होतो. आता हा सर्व तांदूळ त्या फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे. हा भात मी डायरेक्ट कुकरमध्ये बनवत आहे, तुम्ही भांड्यात केलात तरी देखील चालू शकते.
इथे मी सर्व तांदूळ घातलेला आहे. आता पाण्याचं प्रमाण, जेवढा आपण तांदूळ घेतो तेवढंच पाणी घालायचं आहे, कारण हा तुकडा तांदूळ आहे. जास्त पाणी झालं की तो चिकट होणार. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान सुगंध येतो बिर्याणी मसाला घातल्यामुळे. बाकी आणखीन कुठलेही मसाले घालायची काहीच गरज नाही, कारण आपण खडे मसाले वापरलेले आहेत. आता जेवढं तांदळाची लेवल होती पातेल्यामध्ये तेवढंच मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हे एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरला लगेच झाकण लावायचं नाही, आधी उकळी येऊ द्यायची भाताला छान. मी झाकण असंच वरती ठेवत आहे. एकदा उकळी आली की पुन्हा आपण झाकण लावणार आहोत. आता उकळी आलेली आहे. आता एकदा मिक्स करून घ्यायचं छान. यावेळेस तुम्ही पाणी कमी जास्त बघू शकता, कमी असेल तर थोडं घालू शकता. आता मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. आता झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. तुकडा तांदळाला या प्रकारचा पुलाव बनवताना तीन शिट्ट्या पुरेशा होतात. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरची हवा देखील गेलेली आहे. मी आता तुम्हाला झाकण काढून दाखवते. बघा, आहा हा, मस्त पुलाव खूप छान झालेला आहे. तांदूळ देखील, भात देखील शिजला गेलेला आहे. मी तुम्हाला फोडून दाखवते बघा. भात हा चमच्याच्या सहाय्याने असा फोडून घ्यायचा कुकरमध्येच, जेव्हा गरम असतो तेव्हाच, नाहीतर तो मग असा खूप चिकट चिकट होणार. मस्त असा पुलाव हा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. काही जास्त आपण या यामध्ये तामझाम केलेलं नाही, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे हा पुलाव. मुलांच्या टिफिनमध्ये देखील तुम्ही हा पुलाव देऊ शकता. खाली शेवटपर्यंत बघा, भात हा छान फडफडीत झालेला आहे. आता मी हा भात सर्व करते. कोणत्याही ग्रेव्हीसोबत हा भात छान लागतो. मी ते वरणसोबत हा भात देतेय. हे पहा, मस्त ना.
दिसायलाही छान आणि खायला खायला तरी खूप टेस्टी. आशा करते तुम्हाला ही आजची फटाफट होणारी रेसिपी नक्की आवडेल आणि टेस्ट तर खूप छान झालेली बरं का. आशा करते तुम्हाला ही आजची रेसिपी नक्की आवडली आवडेल <laughs> सॉरी. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. काही सजेशन्स वगैरे असतील तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. मी माया, पुन्हा भेटूया. धन्यवाद.